नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी एक किट पॅक करतेय जो की बजेट फ्रेंडली किट आहे. ज्यांना नथ शिकायची इच्छा आहे तर त्यांच्यासाठी हा अगदी छोटासा असा किट आहे. सुरुवात करण्यासाठी अगदी योग्य असा हा किट आम्ही इंट्रोड्यूस करतोय. यामध्ये किटमध्ये सगळ्यात आधी आपल्याला दोन नोट्स येतात, ज्यामध्ये नाकातून घालायची नथ आणि प्रेसची नथ याची थिअरी दिलेली आहे सगळी, म्हणजे किती गेज वायर घ्यायची, किती लांबीची घ्यायची वगैरे सगळं त्यामध्ये आहे आणि डिझाईन सुद्धा आहे. सोबत दोन इथे पकडी येतात, ज्यामध्ये एक कटर आहे आणि एक फ्लॅट नोज पकड आहे, जी आपल्याला नथ मेकिंगसाठी खूप उपयोगी पडते. नंतर इथे क्रिस्टल्स येतात, तीन चार रंगाचे क्रिस्टल्स येतात दोन सायझेसमध्ये. त्यानंतर आपल्याकडे सीड बीड आहेत. सीड बीड म्हणजे सगळ्यात बारीक जे मणी असतात, जे आपल्याला मोत्यांच्या वर आणि बॉलपिनमध्ये घालावे लागतात असे हे मणी आहेत. तर ह्याला सीड बीड, सीड सारखे म्हणजे बारीक असतात बियांसारखे, म्हणून याला सीड बीड म्हणतात. त्याबरोबर रॅन्डमली काही कुंदन येतात, एक पाच सहा कुंदन यामध्ये असतात, तर ते आपण नथ मेकिंगसाठी वापरू शकतो. त्याच्यानंतर तीन प्रकारचे मोती येतात, म्हणजे पाच एम एम, चार एम एम आणि तीन एम एम. हे तीनही मोती नथींसाठी वेगवेगळ्या भागात आपण वापरू शकतो. त्यानंतर आपल्याकडे ही झिरो पॉईंट थ्री गेजची वायर आहे, ज्याला रॅपिंग वायर सुद्धा म्हणतात. नथ बांधण्यासाठी याचा फार उपयोग होतो. वन एम एम चे गोल्डन बीड्स आहेत, याचं एक पाकिट तुम्हाला येतं. आणि या बॉल पिन्स आहेत, एका बॉल पिन मध्ये दोन म्हणू शकतात, त्याला मधून कापायचं असतं, म्हणजे एकाचे दोन म्हणतात. अशी जी कुंदन बांधायला त्या बॉल पिन यूज करतात. आणि वीस गेजची एक वायर मिळते, ज्याची लांबी आहे अंदाजे एक मीटर, आणि दुसरी बावीस गेजची एक वायर मिळते ज्याची लांबी आहे एक मीटर. तर या मायक्रोप्लेटेड म्हणजे चांगल्या क्वालिटीच्या आपल्याकडे वायर्स आहेत. जी जाड आहे तार, ती आपल्याला जी आपण प्रेसची नथ बनवणार आहोत चापाची त्यासाठी वापरायची आहे, आणि जी पातळ तार आहे ती आपल्याला नाकातून जी छिद्रातून आपण नथ करतो तर त्यासाठी वापरायची आहे. असा हा पूर्ण किट आपल्याला फक्त सातशे रुपयात मिळतोय. याची संपूर्ण महाराष्ट्रात डिलिव्हरी फ्री आहे, म्हणजे तुम्हाला जीपेला फक्त सातशे रुपये भरायचे दिलेल्या नंबरवर, बाकी काहीही पेड करायचं नाहीये. संपूर्ण महाराष्ट्रात ही डिलिव्हरी तुम्हाला मिळू शकते. तर आजच तुमचा किट बुक करा. आणि ह्याच्यापासून तुम्हाला बनवताना काहीही अडचण आली तर याच नंबरवर मला कॉल करू शकता किंवा फोटो पाठवून विचारू शकता की माझं इथं चुकतंय, मी काय करू, तर त्याला तुम्हाला मोफत मार्गदर्शन केलं जाईल. आणि यासाठी कुठलेही चार्जेस आकारले जाणार नाहीत. अगदी त्यांची सुरुवात आहे त्यांच्यासाठी ही स्कीम आहे.
की काय करू, कसं करू कळत नाही आणि कुठल्या वस्तू घ्याव्या, त्याला नाव काय आहे, ते किती किमतीला मिळतं, कुठे मिळतं हे माहीत नाही, त्यांच्यासाठी हा बिगिनर किट आपण देतो आहोत. तर आजच तुमची ऑर्डर बुक करा आणि बुक केल्यानंतर साधारण दोन ते तीन दिवसात स्पीड पोस्टने हे पार्सल तुमच्यापर्यंत पोहोचतं. तर हा किट तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि याबद्दल अजून काही माहिती हवी असेल तर मला व्हॉट्सॲपला नक्की संपर्क करा. धन्यवाद.